वेळापूर येथील घुमेरा नजीक मंडलेवस्ती या ठिकाणी अंगणवाडी शाळा आजही उघड्यावरती भरती आहे. भारत देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. देशामध्ये अमृत महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे. तरी देखील आजही वेळापूरसारख्या मोठ्या गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीतील लहान मुलांची अंगणवाडी शाळा उघड्यावरती भरते आहे. जे नेते स्वतःला आमदार होण्याची स्वप्न बघतात त्याच गावचे सत्ताधारी नेते का दुर्लक्ष करत आहेत असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. ज्या मुलांचं उद्याचं भविष्य घडणार आहे त्याच लहान मुलांवरती अशी वेळ येत असेल तर उद्याचं भविष्य अंधारात असणार अशी भीती लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे. त्यामुळे वेळापूर ग्रामपंचायतीने तात्काळ त्या ठिकाणी अंगणवाडी शाळेसाठी जागा उपलब्ध करून तेथे सुसज्ज अशी इमारत बांधून देण्यात यावी अशी मागणी तेथील ग्रामस्थ व ॲडव्होकेट विठ्ठल मंडले यांच्याकडून केली जात आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा लोकशाही मार्गाने निवेदन देऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. उन्हाळा पावसाळा मुलं झेलत आपलं पूर्व प्राथमिक शिक्षण पूर्ण करत आहेत. कधी कधी त्यांच्या आरोग्यास हानी देखील होते, तरीही संबंधित प्रशासन कोणतीही दखल घेत नाही किंवा साधी विचारपूसही करत नाही असा दुजाभाव आम्हाला का, असाही प्रश्न तेथील ग्रामस्थांमधून विचारला जात आहे. AS NEWS MARATHIसाठी मी अमोल साठे, वेळापूर.